घरात फक्त या ठिकाणी ठेवा मिठाचे खडे तुमच्याकडे पैसा प्रगत यश आणि श्रीमंती येईल श्रीस्वामी समर्थ मित्रांनो घरात फक्त या चार ठिकाणी ठेवा मिठाचे खडे इतके धन आणि पैसा कुठून येतो तुम्हालाही कळणार नाही हा उपाय इतका शक्तिशाली आहे की बघणारे विचारतील एवढा पैसा कुठून येतो जर घरात पैसा टिकत नसेल तरीही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या केवळ चार ठिकाणी मीठ ठेवले आणि घरात दोन सुख घरात सुख आणि समृद्धी आली लक्ष्मी स्थिर ठेवायची असेल तर या घरात या चार ठिकाणी मिठाचे खडे ठेवा मित्रांनो मिठाच्या खड्याकडे हे आपल्याला स्वयंपाकात लागतात पण याचा उपयोग घरातील वास्तुदोष नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करण्यासाठीही होतो हे तुम्हाला माहीत आहे का नसेल माहिती तर या माहितीबद्दल याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मिठाचे खडे आणि वास्तुशास्त्रीय रहस्य मीठ हा केवळ पदार्थ नव्हे तर तो ऊर्जेचा स्रोत मानला जातो समुद्रातून मिळणाऱ्या या घटकात शुद्धता आकर्षण आणि नकारात्मकतेचे शोषण करण्याची विलक्षण शक्ती आहे शास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा मिठामुळे शोषली जाते प्राचीन काळी राजवाड्यांमध्ये वाईट शक्तींचा प्रभाव कमी करण्यासाठी मीठ वापरले जाते होते मिठाचे मिठात सात्विकता वाढवण्याची क्षमता असल्याने ते वास्तुशुद्धीसाठी सर्वात प्रभावी मानले जात होते अनेक लोक फक्त अन्नासाठीच मिठाचा वापर करतात घरात नकारात्मकता सतत वादविवाद आर्थिक अडचणी असूनही उपाय शोधत नाहीत वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे मीठ योग्य ठिकाणी ठेवल्यास ते घराचे संपूर्ण चैतन्य बदलते योग्य माहिती अभावी लोक हा उपाय दुर्लक्षित करतात आणि दारिद्र्य त्याच्या पा त्यांच्या पाठी लागते मिठाचे खडे ठेवण्याची पहिली जागा म्हणजे मुख्य दरवाजा घराचा मुख्य दरवाजा घरात सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी घरात पवित्र असला पाहिजे हा दरवाजा या दरवाजाजवळ एका काचेच्या वाटीत मिठाचे खडे ठेवा यात लवंग किंवा एक छोटा कापूर ठेवला तरी अधिक प्रभावी ठरते महिन्यातून एकदा ही मीठ बदलावे आणि जुने मीठ झाडाखाली टाकावे अनेक लोकांनी सांगितले आहे की हा उपाय केल्यावर घरात शांती आणि पैसा टिकायला ला लागतो दुसरी जागा म्हणजे शयन कक्षाच्या एका कोपऱ्यात मीठ ठेवा झोपताना आपण खूप अशक्त होतो आणि नकारात्मक ऊर्जा आपल्याला सहज ग्रासते त्यामुळे शयन कक्षातील एका विशिष्ट कोपरा निवडून तिथे काचेच्या वाटीत मिठाचे खडे ठेवा हे मीठ झोपेतील भीती मानसिक अस्वस्थता आणि नकारात्मक विचार दूर करते पती पत्नीमधील वादविवाद कमी होतात आणि प्रेम भावना वृंदिंगत होते हा उपाय करताना रोज वाटी स्वच्छ पुसावे आणि कोपराही स्वच्छ ठेवावा आता तिसरी जागा म्हणजे बाथरूमच्या एका सुरक्षित कोपऱ्यात ठेवा बाथरूममध्ये बाथरूम म्हणजे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारी जागा इथे मिठाचे खडे ठेवले की वास्तुदोष कमी होतो शक्यतो एका काचेच्या भांड्यात किंवा प्लेटमध्ये हे मीठ ठेवावे आठवड्यातून एकदा हे मीठ बदलणे आवश्यक आहे बाथरूममधून घरात नकारात्मकता पसरू नये यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे चौथी आणि शेवटची जागा देवघराच्या समोर किंवा बाजूला देवघर म्हणजे घराचं शक्ती केंद्र येथे मिठाचे खडे ठेवले की वातावरणमध्ये मध्ये ऊर्जा येते देवपूजेदरम्यान मिठाजवळ दिवा लावा यामुळे देवी लक्ष्मीचा वास त्या जागी होतो आणि संपूर्ण घरात शुभ शुभता पसरवते देवीला आकर्षित करण्यासाठी हा उपाय अत्यंत शक्तिशाली मानला जातो तिथे ठेवलेले मीठ आठवड्यातून एकदा बदलावे या उपायांचे परिणाम म्हणजे लोकांचे अनुभव आणि धनवर्षा कशी सुरू होते ते पहा अनेक लोकांनी सांगितले की या उपायानंतर घरात अचानक पैसा टिकायला लागला व्यवसायात फायदा व्हायला लागला नोकरीत प्रमोशन मिळाले घरातील वातावरण शुद्ध व्हायला लागले हे अशा लोकांना हा उपाय केलेला केलेल्या के लोकांनी अनुभवायला काहींनी तर म्हटले की बँकेतील कर्ज हळूहळू भेटू लागले मानसिक चिंता भीती आणि ताण कमी झाला मिठाचे हे उपाय केवळ बाह्य नाही तर आंतरिक्ष शांततेसाठीही उ अत्यंत आवश्यक आहे कोणत्या चुका टाळाल हे उपाय करताना कोणत्या चुका टाळाव्यात प्लॅस्टिकच्या डब्यात मिठाचे खडे ठेवू नका मिठावर धूळ साचू देऊ नका एकदा ठेवलेले मीठ महिनाभर तसेच ठेवणे टाळा प्रत्येक ठिकाणचे मीठ हे वेगळे असावे आणि त्या जागेचे नियमसुद्धा पाळावेत दुसऱ्यांच्या सांगण्यावरून फक्त नक्कल करू नका तुमच्या घराच्या ऊर्जेनुसारच ऊर्जेनुसार ठिकाण निश्चित करा या उपायाचे गुप्त नियम आणि याबद्दलची तांत्रिक माहिती काय तर मिठाचे खडे ठेवताना बुधवार किंवा शनिवार अधिक शुभ मानला जातो दरवेळी मीठ ठेवताना एक मंत्र म्हणावा ओम लक्ष्मे नम कधीही संध्याकाळी मीठ ठेवू नका सकाळी सूर्योदयानंतर सर्वोत्तम वेळ हे मीठ ठेवण्याची आहे काही घरांमध्ये काळ्या मिठाचा उपयोग प्रभावी ठरतो जर एखाद्या ठिकाणी मिठाचे खडे वारंवार ओले होत असतील तर समजावे की त्या जागी ऊर्जेचा दोष आहे मित्रांनो तुम्ही ही माहिती ऐकली आणि आता तुमच्यावर आहे निर्णय घेण्याची वेळ घरात मिठाचे खडे फक्त या चार ठिकाणी ठेवा आणि अनुभवा लक्ष्मीचा कृपेचा चमत्कार व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा आणि तसेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ